मराठी भाषा ही मातृभाषा आहे. जन्मल्यापासून आपली आई आपल्याला ज्या भाषेत बोलते ती आपली भाषा म्हणजे मराठी. आपले वडील जे आपल्याला संस्कार लहानपणापासून देतात ती आपली भाषा म्हणजे मराठी. मराठी भाषेचा प्रत्येकाला अभिमान आहे. मराठी भाषेचा प्रत्येकाने अभिमान बाळगला पाहिजे. महाराष्ट्रात आहोत, मराठी भाषेमध्ये बोलायचं नाही तर कशामध्ये बोलायचं? जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची भाषा मराठी, छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा मराठी, छत्रपती संभाजी महाराजांची भाषा मराठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषा मराठी, संत परंपरेतील प्रत्येकाची भाषा मराठी. कारण भाषा ही प्रमाण भाषा म्हणून ओळखली जाते. कदाचित महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये त्या त्या भागातली बोली भाषा जरी वेगळी असली तरी मराठी आणि मराठी भाषेचा लहेजा काही वेगळाच आहे. मराठी भाषा आणि मराठी माणूस प्रत्येकाला सामावून घेतो. आज जे जे महाराष्ट्राच्या बाहेरची लोक महाराष्ट्रात येऊन स्थिरावले आणि मराठी भाषा आणि मराठी संस्कृती त्यांनी स्वतः अनुभवली किंवा आत्मसात केली, तो प्रत्येक माणूस आज यशस्वी झालेला आहे. देशामध्ये जे जे प्रगतशील उद्योगपती आहेत, भले जरी ते बाहेरच्या राज्यातले असले तरी ते महाराष्ट्रात येऊन स्थिरावले. इतकं महाराष्ट्राने प्रत्येकाला सामावून घेतलं. भूमिपुत्र म्हणून महाराष्ट्राने नेहमी अतिथी देवो भव म्हटलं, प्रत्येकाचा सन्मान केला. त्याच मराठी माणसाला तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न करताय. महाराष्ट्रातले राज्यकर्ते मराठी भाषेचा फक्त गोडवा गातात, परंतु मराठी माणसांवर अन्याय करतात, हे मराठी भाषिकांच्या निघणाऱ्या मोर्चातून लक्षात येत आहे. म्हणजे एखादा हिंदी भाषिक मोर्चा काढत असेल महाराष्ट्रात राहून मराठी माणसांच्या विरोधात, त्याला पोलीस संरक्षण दिलं जातं, तिथं अडवणूक केली जात नाही. आणि इकडं मात्र मराठी माणसानं जर त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अडवलं जातं, त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातात. मराठी भाषा खरं तर संरक्षित केली पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे. पण आजही सदानंद मोरे नावाचे खरं तर मोठे साहित्यिक आहेत, पण त्यांना हिंदी भाषा जवळची वाटते, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. महाराष्ट्र भूषण ज्या अशोक सराफांना दिला ते मराठी भाषेबद्दल बोलायला तयार नाहीत. प्रशांत दामले मराठी अभिनेता म्हणून सगळ्यांनी प्रेम दिलं, असे बहुसंख्य लोक आहेत, पण त्यांना मराठी भाषेबद्दल अजिबात सोयरसुतक नाही, कारण त्यांना सगळीकडे पाणी भरत फिरायचंय. माझं प्रामाणिक मत आहे.
संतोष शिंदे जर मराठी भाषिक असेल तर त्याचं मराठीवर प्रेम असेल, पण त्याने किंवा त्याच्या कुटुंबाने, त्याच्या मुलाने सगळ्या भाषा अवगत केल्या पाहिजेत. आम्हाला सगळ्या भाषा आल्या पाहिजेत, सगळ्या भाषेवर आपलं प्रभुत्व असलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज मराठीमध्ये साहित्य लिहायचे, संस्कृतमध्ये लिहायचे, त्यांना आठ भाषा येत होत्या. याचा अर्थ संभाजी महाराज किती ग्रेट होते हे मी साडेतीनशे वर्षापूर्वीच सांगतोय. याचा अर्थ भाषा ही तुमच्या जगण्याचं साधन आहे, पण तुमची संस्कृती ही तुम्हाला जगायला आत्मविश्वास देते. एखादा भैया काय उठतो, एखादा परप्रांतीय उठतो आणि तो मराठी भाषिकांना नाही त्या शब्दामध्ये बोलतो, पण ज्यावेळेस मराठी माणूस मराठी अस्मितेसाठी तुमच्या पक्षाचे, तुमचे राजकीय जोडे बाजूला ठेवून ज्यावेळेस एकत्र येतो, तुमच्या पोटात का दुखतं? तुम्हाला फक्त हिंदी भाषिकांचं लांगुल चालन करायचंय. मी हिंदी भाषिक द्वेष्टा नाही आणि मला हिंदी भाषिकांचा द्वेष पण करायचा नाही, परंतु तुम्हाला जर तुमच्या इकडल्या राज्यात हिंदी चालत नसेल आणि तुम्ही आमच्या इथं लादत असाल, राज्य सरकार हिंदीची सक्ती करत असेल, तर हा महाराष्ट्र मराठी माणूस मराठी भाषेचंच त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करणार, तुमच्या हिंदीचं नाही. आणि जे कोणी मराठी नेते त्यांच्या त्यांच्या सोयीने मराठी भाषेसाठी राजकारण करत असतील, वेळ प्रसंगी आक्रमक होत असतील, तुमच्या बुडाला मुंग्या लागायची काय गरज आहे? ते तुमच्या सोबत असतात त्यावेळेस फार गोड असतात आणि ते दुसऱ्या सोबत गेले की तुम्हाला मिरच्या झोपतात. हा कोतेपणा कशासाठी? मित्रांनो, या सगळ्या मुद्द्यावर मला चर्चा करायची, पण मी काही महत्वाच्या मुद्द्यावर पण चर्चा करणार आहे. एक हिंदी भाषिक भाजपचा खासदार निशिकांत दुबे नाव त्याचं, खरं तर लाज वाटली पाहिजे ह्या भामट्याला. तो मराठी भाषिकांबद्दल, मराठी माणसाबद्दल टॅक्स देत नाही किंवा इतर गोष्टी ज्या भयानक पद्धतीनं बोललाय, मराठी माणसाला कुत्रा बनवला तरी तुम्हाला जर राग येत नसेल तर हे असले भाजपचे नेते का तुम्ही तुमच्या बोकांडी घेताय? काय ह्यांचा उदो उदो करताय? काय ह्यांना खांद्यावर घेऊन विनाकारण सगळीकडे फिरायचं? याचा विचार करणं गरजेचं आहे. दुबेच काय, कुणी जरी मांडा मराठी माणसाला जर कमी लेखत असेल जोड्याने हाणलं पाहिजे. माझं मराठी भाषिक म्हणून हे तुम्हाला ते कदाचित माझं मत आवडेल की न आवडेल, पण तो काय म्हणतोय याच्यावर पण आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. तो नुसता तुम्ही टॅक्स वगैरे भरत नाही एवढंच नाही म्हणाला, कुत्रा तुम्हाला कसा बनवला, तो एकटाच तसा आहे का, अजून कोण कोण काय बोलतंय, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करूया. सर्वप्रथम सर्वांना मराठी म्हणून सप्रेम जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे मराठी माणूस असाल खास करून हे चॅनल सबस्क्राईब करा, हिंदी भाषिक सुद्धा करा, काही अडचण नाही. पण तुम्हाला जर मराठीचा द्वेष असेल तर तुम्ही मराठी समजून घ्या अगोदर. या देशामध्ये ज्या ज्या भाषा प्रमाण आहे, प्रत्येक राज्याची भाषा आहे, त्या त्या राज्यात ती ती भाषा बोलली जाते. मी जर उद्या दुसऱ्या राज्यात गेलो, माझं कर्तव्य, मला जर तिथल्या राज्यामध्ये राहायचं असेल तर मला ती भाषा आली पाहिजे. याचा अर्थ माझ्यावर त्या भाषेची सक्ती नाहीये, पण माझी ती गरज असावी. पण तुम्ही जर इथं राहून ती भाषा बोलणार नसाल आणि आम्हाला शहाणपण शिकवणार असाल तर या गोष्टीचा विचार केला पाहिजे. काय म्हणतो तो निशिकांत दुबे? मित्रांनो, तो इतकं भयानक बोलतो तरी आम्हाला राग येत नाही. आणि ज्यांना राग येत नाही, जे विचाराने, बुद्धीनं, कर्तृत्वाने आणि शरीराने शंड झाले, त्यांच्यासाठी दुबे काय म्हणतोय हे मला तुम्हाला सांगायचंय. दुबे असं म्हणतो, तो कोणाला उद्देशून म्हणतो याच्याशी काही देणं घेणं नाही. तो असं म्हणतो की तुम्ही टाटा बिर्ला अंबानीची भाकरी खात आहात. कोण? मराठी माणूस. तुम्ही टाटा बिर्ला अंबानीची भाकरी खात आहात, तेच टॅक्स भरतात. मराठी लोक कुठला टॅक्स भरतात? आमच्या पैशावर तुम्ही जगत आहात. तुमची हिंमत असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर या, युपी, बिहार, तामिळनाडूमध्ये तुम्ही येऊन दाखवा किंवा इकडे या, इथं तुम्हाला आपटून आपटून मारू. कोण म्हणतोय? हा निशिकांत दुबे नावाचा दलिंदर भाजपचा खासदार कुठं दिल्लीमध्ये बसून बोलतोय. मी याच्या प्रत्येक भाषेचं त्या ठिकाणी उखल करून सांगणार आहे. बांधवांनो, हा काय सांगतो? हा भडवा आपल्याला सांगतो की टॅक्स भरत नाहीत. मी आकडेवारी देऊनच सांगतो. तो म्हणतोय तुम्ही टाटा बिर्ला अंबानीचे अंबानीची भाकरी खाता, ते इथं येऊन पोट भरतात. पण आम्ही मी जे सर्वांचं स्वागत केल्यानंतर शेवटी जय भीम म्हटलं का? त्याच भीमराव आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानानेच प्रत्येकाला राहण्याचा, बोलण्याचा, वागण्याचा, आपला धर्म, आपली संस्कृती आणि विचारभाषा याचं रक्षण, संरक्षण आणि ती पाळण्याचा अधिकार दिलाय.
आम्ही दुसऱ्याचा द्वेष नाही करत, म्हणून तर तुम्हाला इथं जागा दिली. आम्ही जातीच्या धर्माच्या अगोदर भारतीय म्हणून या ठिकाणी एकत्र आहोत, म्हणून आम्ही समजून सुद्धा घेतो. पण हा जर अंगावर येत असेल तर मराठी माणूस शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. तो पुढे काय म्हणतो की तेच टॅक्स भरतात कोण? अंबानी, अदानी, आणि त्याच्यावरच आपण भाकरी खातो. मराठी लोक कुठं टॅक्स भरतात? मी दोन हजार चोवीस पंचवीस आता जीएसटी जो महाराष्ट्रातून भरला जातो केंद्राला, आणि साधारणतः तो जीएसटी फक्त दोन हजार चोवीस पंचवीसच अंदाजे आपण जीएसटीच्या संकलनाचा एक ठोकताळा आकडेवारी जर पाहिली तरी तुम्हाला कळेल की महाराष्ट्र एका वर्षाला केंद्राला किती टॅक्स देतो जीएसटीच्या रूपाने, सीएसटीच्या रूपाने. तर महाराष्ट्र केंद्र सरकारला एकूण रक्कमेच्या माध्यमातून सांगतो, जीएसटीचं संपूर्ण कलेक्शन महाराष्ट्राचं आहे एक पॉइंट सहा लाख कोटी. हे मी परताव्यानंतरची रक्कम सांगतोय. त्यातील केंद्राचा वाटा आहे ऐंशी हजार कोटी फक्त महाराष्ट्राचा एका वर्षाला. आणि संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स जीएसटीच्या माध्यमातून जर कोणतं राज्य देत असेल, ए भडव्या दुबे ऐक, किंवा त्याचे कोण चेले चपाटे असतील, त्याच्या पक्षाचे कार्यकर्ते अंधभक्त असतील त्यांनी पण ऐका, महाराष्ट्र एक नंबरला टॅक्स भरतो ऐंशी हजार कोटी रुपये. एकूण एक पॉइंट सहा लाख कोटी जे आहे त्याच्यात केंद्राचा वाटा ऐंशी हजार कोटी आपण देतो आणि ऐंशी हजार महाराष्ट्राचा वाटा आहे. एवढी रक्कम आपण ऐंशी ऐंशी हजार कोटी रुपये केंद्राला देतो. याचा एकूण अर्थ असा आहे की महाराष्ट्र आयटीआयच्या व्यवहारातून केंद्र सरकारला जीएसटीच्या स्वरूपात ऐंशी हजार रुपये ऐंशी हजार कोटी रुपये त्या ठिकाणी जर पेड करत असेल, आणि ही रक्कम दरवर्षी बदलू शकते, कारण ज्याचं जसं उत्पन्न असेल, जसा ट्रान्झॅक्शन होईल तसा तसा टॅक्स वाढतो, टॅक्स जास्तच भरला जातो, कमी भरला जात नाही.
आता ही जर रक्कम इतकी लाख कोटी रुपयामध्ये महाराष्ट्र जर केंद्र सरकारला भरत असेल तर दुबे काय डोळ्यामध्ये काय याच्या माती गेली का? यांना कळत नाही का की महाराष्ट्र किती भरतो? महाराष्ट्राच्या आकडेवारीचा कधी अंदाज, कधी अभ्यास तरी केलाय का? आणि हिंमत असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर येऊन दाखवा. त्यांच्या जर राज्यात युपी, बिहार, तामिळनाडूमध्ये गेलात तर ते आपटून आपटून मारण्याची भाषा करतात. या नराधमाची, या हलकट विचाराच्या माणसाची, भाजपच्या या खासदाराची हिंमत मराठी माणसाला दुखवायची, पेटवायची कशी काय होते? हे जे पोट भरायला येतात ना दुबे, लक्षात ठेवा, महाराष्ट्राला हिंदी शिकायची गरज नाही. या महाराष्ट्रात संपूर्ण भारतातली लोक इथं येऊन पोट भरतात. महाराष्ट्राच्या बाहेरच मराठी भाषा सक्तीची करावी लागेल अशी सध्या देशात परिस्थिती आहे, हे विसरू नका. आणि तो आम्हाला सांगतोय की यांना आपटून आपटून मारेन. तुझे जेवढे हिंदी भाषिक इथं आहेत, प्रत्येक मराठी माणसाने जर ठरवलं आणि सगळ्यांना आपटून आपटून फक्त पळून लावायचं जरी ठरवलं तरी आमच्या इथल्या हजारो करोडो लाख कोटी संपत्तीवर तुम्ही जे ताबा मारून इथं बसलाय ना, पळून जावं लागेल, लक्षात ठेवा. दुबे एवढ्यावरच थांबलेला नाही. दुबे अजून तुम्हाला उचकवतोय, तुम्हाला चिडवतोय. आता तो कुणाला चिडवतोय याचं राजकीय सुद्धा भांडवल केलं जातंय. तो कुणाला उद्देशून म्हणलाय याच्यापेक्षा तो मराठी माणसाला काय म्हणतोय याचा फक्त तो काय म्हणतोय आणि हे मी टाकणार आहे. तो ट्विटरवर असं म्हणतो, हिंदी भाषिकांना मुंबईत मारणाऱ्यांनो जर हिंमत असेल तर महाराष्ट्रात उर्दू भाषिकांना, त्यांना थेट मुसलमानाला म्हणायचंय, पण तरी पण त्यांनी उर्दू भाषिकांना म्हणलंय, कारण उर्दू मुस्लिमांशिवाय दुसरं कोणालाच येत नाही, कोणी शिकतही नाही. आणि त्यांचा थेट भाजपचा थेट रोष मुसलमानांवर आहे. तर ते म्हणे त्यांना जाऊन तुम्ही मारून दाखवा. आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो, म्हणजे आपल्या घरात जो कुत्रा असतो तो घरातला वाघच असतो असं त्याला म्हणायचंय. आता तुम्ही ठरवायचंय कुत्रा कोण आणि वाघ कोण. म्हणजे वाघ जर कुत्रा असेल तर जो माणूस स्वतःला वाघ समजतो तो कोण? कुत्रा. म्हणजे तो आपल्याला काय म्हणला? कुत्रा. म्हणजे मराठी माणूस कुत्रा. आता बांधवांनो, ही जर अवस्था असेल, ही जर अशी परिस्थिती असेल आणि मराठी माणूस स्वतःच्या अस्मितेसाठी सगळं बाजूला ठेवून, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची भाषा आहे हो, आमच्या संतांची परंपरा याच मराठी संस्कृतीनं सुरू होते, मराठी भाषेने. इंग्रजी असेल संवैधानिक भाषा, हिंदी काही राज्यांमध्ये बोलली जाते म्हणून आपल्याला ती राष्ट्रीय भाषा मानावी लागेल. राष्ट्रभाषा त्याला अधिकृत मान्यता दिली गेलेली नाही आपण म्हणतो. पण मित्रांनो, आपण सगळ्या भाषेचे प्रेमी असले पाहिजे, सगळ्या भाषा असल्या पाहिजेत, आल्याच पाहिजेत. पण हे कोण सांगणार आणि हे कोण अपमान करणार? मला एवढंच सांगायचंय, आम्ही कुठल्याही विचारधारेचे, पक्षाचे, संघटनेचे असू द्या, आम्ही पहिले महाराष्ट्रीयन आहोत, मराठी भाषिक आहोत. आणि मला जी भाषा बोलता येते, मी ज्या भाषेत विचार करतो ती माझी मातृभाषा आहे. आणि इथून पुढे जर दुबे किंवा कुणी हे जर आपल्याला चॅलेंज करणार असतील तर या लोकांना शुद्ध जोड्याने मारलं पाहिजे. यांची लायकी नाही. आम्ही तुमच्यापेक्षा जास्त टॅक्स देतो रे. तू आमच्या जीवावर, तुला पगार जे होते ना दुबे, आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या टॅक्स मधून होते. कारण देशामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स महाराष्ट्र देतो. काय शानपणा शिकवतात. पण मराठी माणसांना खरं तर जागं झालं पाहिजे. ह्यांना सगळ्यांना मुंबई गिळायची, यांना मुंबईवर राज्य करायचंय. आणि आपल्या इथले राज्यकर्ते हे सरेंडर झालेत. कुणाला? दिल्लीतल्या लोकांना, इतर राज्यांना. त्याच्यामुळे केंद्राच्या निर्णयापुढे हे पुढे जाऊ शकत नाही. म्हणून ते आपलेच राज्यकर्ते मराठी भाषिकांवर, आपल्याच लोकांवर अन्याय करतात, हे सुद्धा विसरून चालणार नाही. पण मला अभिमान आहे मी मराठी असल्याचा. आणि आम्ही दुसऱ्याची दादागिरी, मक्तेदारी आणि असले जर कोणी भडवे चॅलेंज करत असतील, अजिबात सुट्टी देणार नाही. हे सगळे लोक आधुनिक नथुराम आहेत, लक्षात ठेवा. हे बोलतात एक, सांगतात एक आणि करतात एक. ह्यांच्यापासून सावध राहा. ज्याने कोणी चॅलेंज केलंय मराठी माणसाला, त्या व्यक्तीची, त्याच्या विचारांची आणि त्याच्या पक्षाची ही विचारधाराच या देशात अस्थिरता निर्माण करणारी आहे. त्यापासून सावध राहा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. मराठी भाषेसाठी आपण सगळे एकत्र यायचंय, एकत्र आलं पाहिजे, एवढंच माझी अपेक्षा आहे. आणि जे जे मराठी भाषेच्या विरोधात असतील त्यांचा जाहीर निषेध. धन्यवाद.